हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आम्ही निघालेलो आहे मोबाईल घ्यायला. तर तुम्ही पाहू शकता इथे बघा, आम्ही मोबाईलच्या दुकानात आलेलो आहे आणि इथे सॅम्पल दाखवलेलं आहे मिस्टरांना की कोणता आवडलेला आहे. तर हे बघा, पर्पल कलरचं घेतलेला आहे आम्ही आणि हा मोबाईल आहे रेडमीचा. तर अचानक असं घेतलेला आहे. हा काही म्हणजे कॅश नाही घेतलेला, हप्त्यावर घेतलेला आहे हा मोबाईल. तर तिथून निघालो आणि त्यानंतर वैष्णवीचे डोळे चेक करायचे होते, त्यामुळे डोळे चेक करण्यासाठी चष्म्याच्या दुकानात गेलो. तर हे बघा, मोबाईल पण सोबतच आहे आमच्या आणि खूप छान छान असे चष्मे होते. तर वैष्णवीला मग चेक करायला घेतले डोळे, पण झालं असं की त्याच्याकडनं काही वैष्णवीचे डोळे चेक झाले नाही, त्यामुळे तिला त्यांनी सांगितलं की डॉक्टरकडे घेऊन जा म्हणून. तर नंतर म्हटलं घेऊन जाऊ डॉक्टरकडे. आणि आम्ही निघालो होतो नेमके भाजीपाला घ्यायला, पण भाजीपाला काही घेता नाही आला.
हे जास्त व्यवस्थित आहे. मन थोडे वरती करणार, खाली नको करू, स्ट्रेट ठेव.
ते बघा, इथे बघत आहेत की काच टाकून होते की नाही असं,
आता दिसतंय काय?
N.
पण त्याच्याकडनं काही झालंच नाही.
पूर्ण वाच ना ते अक्षर. खाली शेवट शेवट काय लिहिलं ते वाच पूर्ण, एक एक अक्षर वाच.
G. G I N.
हम्म.
आणि D.
ठीक आहे, मी काच रोटेट करतोय. जिथे क्लिअर होईल तिथं मला थांबायला लागतील.
मग आम्ही चष्म्याच्या दुकानातनं निघाल्यावर गेलो मस्त अशी पाणीपुरी खायला. तर आम्हाला इथली दहीपुरी खूप आवडते. तर हे बघा, इथनं टोकन घेतलं आणि टोकन दिलं दहीपुरी घेण्यासाठी आणि आमची दहीपुरी आलेली होती. तर या मग तुम्ही पण दहीपुरी खायला, आम्ही खात आहे आता. मस्त अशी दहीपुरी खाल्ली आणि मिस्टरांना आवडत नाही दहीपुरी, तर त्यांनी छोटूचा वडापाव आणलेला होता.
कोणता वडापाव आहे हो?
छोटू का वडापाव.
छोटू का वडापाव.
छोटू वडापाव.
आणि नूडल्स पण आणलेले होते, वैष्णवीला खायचे होते. तर मिस्टरांना खूप आवडतो हा छोटूचा वडापाव, त्यामुळे त्यांनी पार्सल घेतलेला होता. आणि आज याच्यावरच होतं, स्वयंपाक कॅन्सल होता. तर पार्टी होती ही मोबाईलची. आम्ही त्यांच्याकडनं भांडून भांडून घेतले की आम्हाला नूडल्स आणि दहीपुरी खाऊ घाला असं, तर त्यांनी खाऊ घातलं. तसं काही नाही, दरवेळेस खाऊ घालतात ते कुठे नेलं तर बाहेर. तर असा आजचा दिवस गेलेला आहे. आणि ते तुम्ही पाहू शकताय, सोफ्यावर सगळा पसाराच पडलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर इथे.